कटू सत्य, एखाद्याच्या सुखाचं कारण बना, पण दुःखाचं कारण बनू नका. तिचं ते खोटं बोलणं, बोलताना दुसरीकडेच पाहणं, मध्येच खाली मान घालून लाजणं, लाजताना मग पुन्हा हसणं, आजही मी आठवतोय. निस्वार्थ वगैरे काही नाही, हे जग फक्त मतलबी आहे. खोट्या अपेक्षा देऊन नातं कधी टिकत नसतं. छोट्या भावना समजल्या की ते आपोआप घट्ट होतं. एकदा जिंकण्यासाठी शंभर वेळा हरलोय मी. सर्वांसाठी सर्व करूनसुद्धा स्वार्थी ठरलोय मी. सरड्यामध्ये आणि माणसामध्ये एवढाच फरक आहे. सरडा धोका बघून रंग बदलतो आणि माणूस मोका बघून रंग बदलतो. येणारा क्षण कितीही सुंदर असला तरी परतलेल्या क्षणांचा आनंद नाही देऊ शकत. लायकीपेक्षा जास्त भाव दिला तर लोक रिस्पेक्ट करणं सोडून देतात. अंतर्मनात कितीही संघर्ष असला तरी चेहऱ्यावर हास्य दाखवणं हाच जीवनातील सर्वश्रेष्ठ अभिनय आहे. आम्ही कमजोर नाही, फक्त विषय वेळेचा होता. आता शांत राहण्याची वेळ गेली. प्रामाणिक आहे म्हणून काही लोकांना किंमत नाही आमची. चूक नसताना केवळ वाद नको म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. काही आठवणी वेळेवर संपवाव्या, नाहीतर त्याचा आयुष्यावर परिणाम होतो. प्रत्येक माणूस आतून मरत चाललाय. कुणी फोटो काढणं बंद केलंय, कुणी नवीन कपड्यांचा छंद सोडलाय, कुणाला प्रेमाचा तिरस्कार व्हायला लागलाय, कुणाला एकटेपणा आवडायला लागलाय, कुणी मित्रांना भेटणं बंद केलंय. आपण बोलण्यासाठी मरतो समोरच्याशी आणि त्या व्यक्तीला या गोष्टीचा थोडा पण फरक पडत नसतो. बातमी लपवली गेली की अफवा पसरवली गेली. माझी कहाणी वेगळी होती, ती सांगितली वेगळीच गेली. चार चौघात काळजी घेताना लाजायचं नसतं. मी झालं गेलं ते सोडून पुढं चालत राहतो, पण कोण कसं आणि काय बोललं हे मला विसरता येत नाही. तू सोबत असलीस की सायकल पण मर्सिडीज वाटते. अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नाही. दाखवण्यापेक्षा निभावणं खूप महत्त्वाचं असतं, मग ते प्रेम असो किंवा मैत्री. कितीही चांगलं वागलं तरी वाईटच ठरतो. परिस्थिती शिकवते मार्ग कसा काढायचा. काळजी करणारी व्यक्ती हल्ली सहजपणे भेटत नाही.